जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल मागच्या पाच दिवसापासून मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तर गाव गावात म्हणजे गाव खेड्यातनं सर्व मराठा भाऊ आणि मराठा बहिणी दादांच्या भेटीसाठी या ठिकाणी इथे येत आहेत. आपण पाहिलं असेल रांगाच्या रांगा, वाहनाच्या वाहनं या ठिकाणी अंतरवाली सराटीच्या दिशेने येताना आपल्याला दिसतात. अशाच आमच्या माता भगिनी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आल्या होत्या. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही रायरी गाव, हा रायरी गाव, रायरी तालुका गेवराई, जिल्हा बीड इथून आलो होतो.
रायरी तालुक म्हणजे बीड, म्हणजे आपण जे म्हणतात ना बीड जिल्हा, बीड जिल्हा मर जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, अगदी त्याच पद्धतीने केवळ मराठा भाऊच नाही तर आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी आलेला आहे.
हा हा हा
तर तुम्ही कधी आलात तिथं?
आम्ही एक वाजता आलेलो होतो.
आज सकाळी एक वाजता आलात.
हा, आज सकाळी एक वाजता आलो.
तर दादांना बघितलं आणि आता परत वापस चाललात.
हा,
आता जर पाहिलं तर कामाचे दिवस आहेत, शेतामध्ये खूप सारी काम आहेत, तरी सुद्धा तुम्ही इकडे आलात, काय कारण?
आम कामाचं काय करायचं नाही आम्हाला, फक्त दादाच बघायचंय. आता दादाने समजा आम्हाला हे केलंय ना, आमच्यासाठी लढा उभा केलाय ना, त्याच्यासाठी आम्ही कामधंदे सगळं काही पाहणार नाही. आता फक्त दादा एकनिष्ठ मराठा म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करायला आज आलो होतो.
खूप छान, बरं वाटलं की आमच्या माता भगिनी सुद्धा दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी खास करून आलेल्या आहेत.
हा,
पण आता तुम्ही ताई तुम्हाला विचारतोय, आता तुम्हाला माहिती होतं की पावसाचं वातावरण आहे, म्हणजे हवामान खात्याकडनं सुद्धा सांगण्यात आलं होतं की पाऊस येणार आहे, मग तुम्ही उद्या सुद्धा येऊ शकला असतात ना, मग आजच येण्याचं का ठरवलं तुम्ही?
कारण दादाला सहा दिवस झालेत आज अन्न पाणी नाही, काही नाही. दादाची आम्हाला मोबाईलवर न्यूज येते, असं झालं तसं झालं, आम्हाला ते पाहवत नाही. मग साक्षात पाहिल्याशिवाय कानाचा डोळ्याचा लय मोठा फरक आहे, त्याच्यामुळे खूप दादालाच बघायला आलो आज मुद्दाम दादासाठी.
आपण पाहिलं असेल हे प्रेम कमवायला म्हणजे केवळ दादांना बघितलं तरी या ठिकाणी यांच्या अंतकरणाला समाधान वाटतं. एवढं प्रेम जिंकण्यासाठी, एवढं प्रेम कमवण्यासाठी माणसाला आयुष्य सुद्धा या ठिकाणी कमी पडतं. एवढं नितांत प्रेम माझे मराठा भाऊ मराठा भगिनी दादांवरती या ठिकाणी करत असतात. त्यांची इच्छा एवढीच होती की आम्ही दादाला एकदा बघितलं, दादांच्या तब्येतीची चौकशी केली. तुम्हाला मोबाईलवर तर दिसतं त्यांना रोज, त्यांनी तुम्ही घरी आज फक्त.
बघत होत, पण आमचं समाधान तिच्यात नाही होत ना, आम्हाला तिच्यात समाधानच नाही.
रोज बघतो पण आम्ही समाधान होत नाही ना बघितल्याशिवाय.
कारण आम्हाला दादा प्रत्यक्षात जवळ डोळ्यांनी पाहतो, त्यांचं काय जीव तळपण तळमळ करतोय, त्यांना अन्न नाही पाणी नाही, सहा दिवस झालेत. आम्हाला जर शेतात काम करताना जर एक तास जर लेट झाला पाणी घ्यायला तर आम्हाला खूप त्रास होतोय. मग दादाला तर सहा दिवस झाले तर अन्न नाही पाणी नाही, मग त्यांचा जीव काय म्हणत असेल, म्हणून ह्या तळमळीने आम्ही त्यांना भेटण्याकरिता आलेलो होतो.
खूप खूप धन्यवाद तुमचं, खरंच करावं तेवढं कौतुक कमीच आहे. तुम्ही पाहिलं असेल, तिला काय नाव आहे तुझं? उभा राहा ना कार्तिक तू. आपण पाहिलं असेल लहान लेकरू आहे. कोणत्या वर्गात आहे कार्तिक तू? पहिलीला आहे. पहिलीच्या त्याची मम्मी कुठे? तुझी मम्मी कोणती आहे? बघा आईला घेऊन लेकरू आलाय. कशासाठी कशासाठी आला दादा तू?
दादाला भेटण्यासाठी मला.
दादाला भेटण्यासाठी. बघा खूप छोटस बाळ आहे, पहिलीला आहे आणि ते दादाला भेटण्यासाठी त्याच्या आईला पप्पाला घेऊन या ठिकाणी इथं आरक्षणाच्या लढ्यासाठी या ठिकाणी आलेले आहे, दादांचे हात बळकट करण्यासाठी. त्याला सुद्धा कुठेतरी तो रात्रंदिवस पाहत असेल ना, मोबाईलवरती पाहतोय की दादा आपल्यासाठी एवढं झटतायत, मग एकदा दादाला भेटायला काय हरकत आहे. खरंच पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी कौतुक करतो की आपण सगळेजण या ठिकाणी चालायला दादांना भेटण्यासाठी आपण एकदा जोरदार घोषणा देऊयात. एक मराठा, एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
लाख मराठा. जय. जय. जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. धन्यवाद.